मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता रात्री पा तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे आणि या ठिकाणून आज आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस माझ्या शेतामध्ये आलोय आणि पाहू शकता हे सोयाबीनमध्ये पाणी आहे दोन दिवसापूर्वी बघा ते खत टाकलेला होतं कशामुळे हे पाणी साचणार माहीत होतं म्हणून आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा ज्यांच्या शेतामध्ये पाणी साचतंय कापसामध्ये आहे सोयाबीनमध्ये पाणी साचतंय तुम्ही काय करा सुपरफास्ट फिट ठेका कशामुळे कारण की नाही पाणी साचल्यानंतर हे पाणी आटून जाते लवकर आणि तिथं चांगला उतार येतं म्हणून हे आधी अगोदरच आम्ही टाकलं होतं खत टाकलं होतं कारण की इथं पाणी साचणार हे माहीत होतं आणि या ठिकाणावरून मी अंदाज देणार आहे राज्यात आज आहे नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्टच्या दरम्यान राज्यात आता सांगायचं झालं तर आता बीड जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर आहिल्यानगर इकडं जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा इकडं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा या भागामध्ये आत्ता म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल म्हणजे आता हे पाऊस असा रिमझिम रिमझिम पाऊस तिकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर आज नऊ दहा आणि अकरा ऑगस्टपर्यंत आणखीन आता हे पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग काय झालं जळगाव जिल्ह्यातल्या नंदुरबार धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले आमच्या इकडं पाऊस नाही तुमच्या इकडं तर भरपूर पडायला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या जे आता जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा तारखेपर्यंत बारा ऑगस्टपर्यंत ते काय होणार आहे तुमच्याकडं पिकांना जीवदान ठरणारच पडणार आहे पण तुम्हाला काय होईल जे चौदा ते अठरा वीसच्या दरम्यान जे पाऊस येईल चौदा ते जवळपास बावीस तारखेपर्यंत जे पाऊस पडून ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा संभाजीनगर इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं कन्नडच्या काही शेतकऱ्याचे फोनाला आमच्याकडे पाऊस कमी आहे तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडं पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आजमध्ये आज चांगला प स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर धाराशिव लातूर लातूर पुणे तर पाऊस हे ता बारा तारखेपर्यंत हे दररोज वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे म्हणून हा न लक्षात यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भानं वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे पूर्व विदर्भात पण पश्चिम विदर्भात म्हणजे सहाणपचं अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे मोठे थेंबाचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहापाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अकोट परातवाडा बेतूल इकडे मध्य प्रदेश त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चौदा तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा जिथं पाणी साचत असलं तर खतं टाकून घ्या कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्टपासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडं खूप पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी थीक मुसळधार पडणार आहे म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे चौदा ते अठराच्या दरम्यान मराठवाड्यात जिल्ह्यात देखील सात जिल्ह्यामध्ये मध्ये लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव ह्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे जे तळे भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले कडाश ते देखील ते छोटे छोटे ते तलाव या चौदा ते बावीसच्या दरम्यान भरून जाते म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सा आणि त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर हे पट्ट्यातला आता पाऊस ते कायमच राहणार तिकडे सरीवसरी त्या चालू राहतील कर्नाटकमध्ये बेळगाव तिकडं कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता काल काही ठिकाणी ढकुद फुटी सदृश्य पाऊस पडला क कर्नाटकमध्ये तिकडं बऱ्याच भागामध्ये झाला आणखीन तिकडं आणखीन पावसाचा जोर जवळपास राहणार आहे म्हणून ह्या लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सध्याच्याला म्हणजे आठ ऑगस्टपासून तर तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होणार आहे पाऊस तुम्हाला एकदम असे आठ दहा दिवसाची उगाड देणारच नाही जे ऑगस्ट महिन्यात संपूर्ण पावसाचा जाणार आहे म्हणून जशी वेळ भेटत काय होणार आहे आता उद्याच्याला काही भागामध्ये आता उद्याच बघा तुम्ही विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल मराठवाड्यात देखील सूर्यदर्शन होईल पण दुपारच्याला लगेच तीनच्या नंतर पावसाची परत लगेच जोराचा पाऊस येईल म्हणून हा अंदाज क्षरीचा शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा म्हणजे आठ ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही काय करा जसं वेळ भेटली म्हणजे ऊन काय होणार आहे दुपारी नऊला पड नऊ ते दोनच्या दरम्यान म्हणजे उन्हाचा ऊन राहील तितक्यामुळे फवार्या शेती शेतीच्या करून घ्या शेतीचे कामं करून घ्या वाटल्यास खत टाकायचं टाकून घ्या आणि योग्य कारण तुम्हाला सांगतो या ठिकाणी हे सकाळी सकाळी आमच्या शेतात तुम्हाला सांगितलं होतं ना की आमच्या इथं तांबडा आबा झालं होता तर पाहू शकता हे पाऊस पडायला त्याच्यामुळे लाईव इथून हे की आपलं शेत आहे सगळं सोयाबीन आहे इथं सोळा एकरचं प्लॉट आहे तर या ठिकाण शेतकऱ्याला अंदाज देत आहे आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तर बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन आलेत की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या बाजूला पाऊस पडायना आणि आम आमच्या इथं पडायना तर मी खूप खूप वेळ सांगतो पंधरा मे ते तीस मे दरम्यान जिथं जास्त पाऊस पडला तिथंच जास्त पाऊस पडतो पंधरा मे ते तीस मे दरम्यान दुसऱ्या गावाला पाऊस खूप पडला आणि तुमच्या गावाला कमी पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात दुसऱ्या गावाला जास्त पडतो आणि तुम्हाला कमी पडतो म्हणून हे लक्षात यायचं आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो चौदा तारखेपर्यंत खरं तर तुम्हाला सांगतो बारा तारखेपासूनच काय होणार आहे म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्हा इकडं लातूर जिल्हा त्याच्यानंतर तेलंगणा इकडं त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ अमरावती इकडं ना खरं तर बार बारा ते बारा तेराला तिकडं पाऊस सुरू होणार आहे पण ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर इकडं पुढं पुढं सरकत सरकत असं जाणार आहे म्हणून काय होणार आहे की आम चौदा ऑगस्टपासून ते बावीसच्या दरम्यान ज्या ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या ठिकाणी ते, ते पाऊस पडून त्या पिकांना जीवदान ठरणार आहे काय काय ठिकाणी तर तुम्हाला सांगतो मुसळधार देखील पडेल कुठं अति मुसळधार देखील राहणार सगळीकडे असा मुसळधार होणार नाही पण काय काय भागामध्ये होणार आहे म्हणून हे लक्षात यायचं त्याच्यानंतर सांगू इच्छितो की आता ज्या भागात भाऊस नाही पडला तिथं देखील पडून जाईल त्याच्यानंतर ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये चांगलाच पाऊस पडणार मी अगोदर सांगितलं ऑगस्टमध्ये जास्त पाऊस आहे सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि ऑक् सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात एकदा मोठा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबरनंतर पाऊस कमी कमी होत जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला परत थंडी येणार आहे म्हणून ही असाच मी पहिल्यापासून अंदाज दिला होता पहिल्यापासून म्हणलं होतं की दुष्काळ काही पडणार नाही आणि तुम्हाला सांगतो जे आता गेलदरी धरण आहे शिद्धेश्वर धरण आहे त्याच्यानंतर आपलं दुधना धरण आहे ह्या ऑगस्टच्या शेवटपर्यंत ते जवळपास नव्वद शंभर टक्केपर्यंत ते धरणं भरून जातील म्हणून हे खास करून त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि आन परत एकदा चौदा बावी में परत ते बावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडल्यामुळं काय होणार आहे परत त्या गोदावरी नदीला पूर येणार आहे गोदावरी निळवंडे धरणातून पाणी सुटणार आहे मग त्याच्यामुळे काय होणार आहे परत जायकवाडी धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून हे आत्ताच एक माहीत असं म्हणून सांगत आहे अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिल्या जाईल दररोजच्या दररोज शेतकऱ्याला यूट्यूब यूट्यूबचा एक माझा चॅनल आहे यूट्यूबचे तीन चॅनल आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक इंस्टाग्रामचं चॅनल आहे त्याच्यामार्फत दररोजचे दररोज अंदाज दिला जाईल आणि शेतकऱ्याचं मात्र शेतकऱ्याच्या ता, कष्टाचं मात्र ता नुकसान होऊ देणार नाही या ठिकाणी अंदाज देता येईल